तर याच मेळाव्यामध्ये Chhagan Bhujbal यांनी विधानसभेसंदर्भात सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. तुम्ही 288 उमेदवार विधानसभेत द्याच असं भुजबळांनी म्हटलंय. सांगलीच्या ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये Chhagan Bhujbal यांनी थेट आव्हान दिलंय. तर मराठ्यांना हे थेट आव्हान दिलं गेलंय. मनोज जरांगे यांनी सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार हे आम्ही देणार आहोत अशी भूमिका घेतली आहे. यावर Chhagan Bhujbal यांनी सुद्धा मराठ्यांना थेट आव्हान दिलंय. Chhagan Bhujbal यांनी जरांगेंना हे आव्हान दिलंय. तुम्ही 288 उमेदवार विधानसभेत द्याच असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. सांगलीमध्ये ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा पार पडला, यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढव, हिंमत असेल तर लढव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 288 मध्ये राखीव जागा आहेत, दलितांच्या राखीव आहेत, आदिवासींच्या राखीव आहेत, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर.